मस्तपैकी थंडी सुरू झाली आहे आणि थंडीचे दिवस म्हटलं म्हणजे आळीवाचे लाडू हे बनवलेच पाहिजेत. तर आज मी तुम्हाला थंडीच्या दिवसात हमखास बनवले जाणारे पौष्टिक असे अळीवाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी शेअर करणार आहे. नमस्कार, टिटबिट डेलिकसी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण जे अळीवाचे लाडू बनवणार आहोत ते अगदी आपण पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत आणि इथे आपण कुठलाही शॉर्टकट वापरणार नाही आहे. बरेच जण काय म्हणतात की 10 मिनटं तुम्ही फक्त पाण्यामध्ये अळीव भिजत ठेवा आणि त्यानंतर लाडू बनवा. नाही, त्यामध्ये अळीवाच्या लाडूमध्ये पौष्टिकपणा येत नाही. पारंपरिक पद्धतीने जे लाडू बनवले जातात तेच अळीवाचे लाडू अतिशय पौष्टिक असतात. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम मी तुम्हाला इथे प्रमाण सांगते. तर इथे मी 5 वाट्या ओला नारळ घेतलाय. नारळ मस्त खवून घेतलाय आणि ही जी वाटी मी तुम्हाला इथे दाखवत आहे हीच वाटी मी प्रमाणासाठी वापरली आहे. तर हा ओला नारळ खोवलेला 5 वाट्या मी इथे घेतलेला आहे. सेम तीच वाटी आहे, त्या वाटीने इथे मी 1 वाटी अळीव घेतले आहेत. हे अळीव स्वच्छ चाळून निवडून घ्यायचे आणि आता त्याच वाटीने इथे मी 3 वाट्या नारळाचं पाणी घेणार आहे. नारळाचं पाणी थोडं कमी पडलं तुम्हाला तर तुम्ही इथे साधं पाणी देखील वापरू शकता, पण जास्त पौष्टिक तेव्हाच होईल जर तुम्ही इथे नारळाचं पाणीच वापरा. आता हे आपल्याला छान मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि रात्रभर याला आपण भिजत असंच ठेवणार आहे. बघा, ज्या वेळेस अळीव हे ओल्या नारळामध्ये असे रात्रभर भिजत राहतात त्याच वेळेस ते अतिशय पौष्टिक होतात. 10 मिनिटं अळीव भिजवून त्याच्यामध्ये पौष्टिकपणा येत नाही. तर बऱ्याचदा काय होतं की हे जे अळीव असतात ओला नारळ असल्यामुळे त्याला बुरशी येऊ शकते. ते अवॉइड करण्यासाठी तुम्ही हे रात्रभर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. जर तुम्हाला अगदीच रात्रभर नाही ठेवायचं तर मी म्हणेन किमान 3 ते 4 तास तरी तुम्ही हे भिजवून ठेवलं पाहिजे. तर आता आपलं हे सगळं मिश्रण छान मिक्स झालं आहे. आता याला आपण झाकूयात आणि रात्रभर किंवा कमीत कमी 3 ते 4 तास छान भिजत ठेवूयात. तर मी रात्रभर हे मिश्रण फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
आणि आता आपण इतर साहित्य काय आहे ते पाहून घेऊया. तर हे मी रात्रभर भिजवलेले नारळ आणि अळीव जे मी तुम्हाला आधीच दाखवलं आहे. 5 वाट्या नारळाला 1 वाटी अळीव आणि 3 वाटी नारळाचं पाणी. त्यानंतर इथे गूळ घेतला आहे. गूळ मी बारीक बारीक चिरून घेतला आहे. हा गूळ 3 वाट्या आहे. हे बघा, तीच वाटी आहे जी वाटी आपण नारळ आणि अळीवाचे माप घेण्यासाठी वापरले होते. त्यानंतर इथे थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत, थोडीशी वेलची पूड आणि थोडंसं जायफळ आहे. प्रमाणासाठी तुम्ही कोणतीही एक वाटी इथे वापरू शकता. तर आता हे जे मिश्रण आहे त्याला आपल्याला छान तुपावरती भाजून शिजवून घ्यायचं आहे. तर एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप घेतलं आहे. तूप जास्त नाही घातलं तरी चालतं. 2 चमचे मी इथे घातलं आहे आणि त्यानंतर इथे हे जे अळीव आणि नारळ भिजवलेलं मिश्रण आहे ते घातलं आहे आणि 3 वाट्या गूळ घातला आहे. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, पण साधारण मी 3 वाट्या वापरते. आणि ह्याला आपण छान मिक्स करून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं. तुम्हाला जर ह्याला अजून पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्ही इथे त्या ज्या फ्लॅक्स सीड्स मिळतात त्या नुसत्या तुपावर नाही, साध्या कढईमध्ये नुसत्या परतूनसुद्धा यामध्ये घालू शकता. त्याने देखील अजून पौष्टिकपणा वाढतो. तर याला साधारण एक 10 ते 15 मिनटं सतत हलवत आपण भाजून घ्यायचं आहे. थोडासा ओलावा कमी झालेला वाटतोय, त्यामुळे मी इथे आता ड्रायफ्रूट्स घातले आहेत आणि याला पुन्हा एकदा 5 मिनटं छान शिजवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता याचा जो ओलावा आहे तो पूर्णपणे इथे गेलेला आहे. त्यामुळे आता ह्याला मिश्रणाला मी बाजूला काढून घेतलं आहे आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे, त्यामुळे त्यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड आणि अर्धा चमचा जायफळ पूड घालत आहे आणि या मिश्रणाला आपण पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊयात. आणि काय, बस झाले. आता लाडू वळायला आपण मोकळं. मिश्रण छान थंड आहे, त्यामुळे हाताला चटकेही बसत नाही. छान याचे आपण छोट्या छोट्या साईजचे लाडू करायचे. हे थोडेसे उष्णही होऊ शकतात, त्यामुळे लाडूचा साईज थोडा छोटा ठेवायचा आणि रोज एक लाडू खायचा. स्वीट डिश म्हणून सुद्धा होतं आणि पौष्टिक म्हणूनही होतं. तर हिमोग्लोबिनसाठी उपयुक्त, केस वाढीसाठी उपयुक्त, हाडं मजबूत करण्यासाठी छान उपयुक्त असणारे अळीवाचे लाडू, पौष्टिक असे अळीवाचे लाडू तयार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा की तुम्हाला रेसिपी आवडली की नाही ते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशा छान छान रेसिपीजसह. तोपर्यंत खा प्या मजा करा. Thanks for watching.